चील उडी तो भैस उडी अशा पद्धतीनं दाखवण्याचा उद्योग मीडियानं सुरू केल्यामुळं अतिरंजितपणा सध्या मीडियामध्ये आल्याचं दिसून येते. आणि दुसरीकडं आपल्या डोळ्यादेखत जरी एखाद्या महिलेवर अत्याचार झाले, एखादी खुनाची घटना घडली, एखादी अपघाताची घटना घडली, चोरी दरोडे झाले, तरी देखील डोळ्यावर पैशाची पट्टी बांधून बसायची अशी पोलिसांची भूमिका असल्यामुळं बीड सारख्या एका चांगल्या जिल्ह्याची महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात बदनामी सुरू झाली. अहो म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये क्राईम रेट वाढलाय असं बोंब मारतायत कोण, तर जे चॅनलवाले ना, त्या चॅनलवरून एका कुख्यात आरोपीची मुलाखत तो फरार असताना घेतली जाते. त्या संपादकाविरुद्ध, त्या पत्रकाराविरुद्ध, त्या पूर्ण युनिट विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांनाच बिनभाड्याच्या खोलीत घालण्याची खरं तर गरज आहे. इथिक्स नावाचा प्रकार हा पत्रकारितेत राहिला नाही आणि पोलिसांनी तर नाकालाच गुंडाळली. याच सगळ्या विषयावर पुढच्या काही वेळात आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या आणि त्यानंतर गेल्या 3 महिन्यापासून मीडियाने बीड जिल्ह्यामध्ये घातलेला हैदोस पाहिला तर खरोखरच प्रश्न पडतो की आपला बीड जिल्हा हा एवढा क्रूर, एवढा गुंडांचा, एवढा माफियांचा आहे का? आणि अशी परिस्थिती इतर कुठल्याच जिल्ह्यात नाहीये का? म्हणजे आम्ही यापूर्वी देखील व्हिडिओ केलेले आहेत की पुण्यामध्ये एका दिवसात 10-10, 12-12 ठिकाणी मारामारीच्या घटना होत्यात, खुनाच्या घटना होत्यात, अत्याचाराच्या घटना होतात, पण अतिरंजितपणा हा तिथल्या मीडियाकडून दाखवला जात नाही. पण सोशल मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, हे जे मुंबईत बसलेले ह्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे जे कोणी आका आहेत ना, ते सुपारीबाज आहेत की काय असं आता वाटू लागलंय. कारण जी घटना अगदी किरकोळ असते ना, त्याला सुद्धा तिखट, मीठ, लोणचं, मसाला लावून फोडणी देऊन ते लोकांसमोर अशा पद्धतीने प्रोड्यूस केलं जातं की असं वाटतं की काय बीड म्हणजे बिहार नाही, खरोखरच अफगाणिस्तान झालंय की काय. आणि बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या घटना देखील आहेत, पण त्या घटना दाखवण्याचा म्हणजे अगदी वर्तमानपत्रामध्ये चांगल्या बातम्यांसाठी एक बॉटम लाईन असायची. आता पॉझिटिव्ह बातमीदारी तर बंदच झाली. कुठल्याही गोष्टीमध्ये निगेटिव्ह कसं शोधायचं हेच प्रशिक्षण हे मुंबईत बसलेले मीडियाचे आका देतात की काय असं आता वाटू लागले. म्हणजे कुठलाच पत्रकार, लोकलचा असो, तो विभागीय असो किंवा कुठलाही असो, तो ज्या थाटात वागतो ना, त्याच्या हातात बूम आल्यानंतर किंवा ते दांडे आल्यानंतर ते पाहिल्यानंतर खरोखर अंगावर काटा येतो. आणि संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं गुंडगिरी असल्याची किंवा ज्या पद्धतीनं माफियांचा हैदोस असल्याचं दाखवलं जातंय ना, यापूर्वी नव्हतं का? गेल्या 10-20 वर्षात हे जे पत्रकार आता गुंडांच्या बातम्या देत आहेत, राजकीय गुंडांच्या बातम्या देत आहेत, राजाश्रयाच्या बातम्या देत आहेत, ते झोपले होते का? त्यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नव्हतं का? का त्यावेळेस त्यांच्या डोळ्यावर राजकारण्यांनी वेगळ्या कुठल्या गोष्टीची पट्टी बांधलेली होती? हेच कळायला मार्ग नाही हो. म्हणजे खोक्या उर्फ सतीश भोसले नावाचा एक कुख्यात गुंड, ज्याच्या नावावर 10 ते 12 गुन्हे आहेत, तो फरार होतो, त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर, आणि एका चॅनलवरून त्याची थेट 22 मिनिटाची मुलाखत दाखवली जाते. अरे किती मूर्खपणा आहे. म्हणजे तुम्ही आरोपी सोबत आहात आणि हे तुम्ही पोलिसांना सांगत नाहीयेत. आरोपीला शोधण्यासाठी तुम्ही मदत करण्याच्या ऐवजी तुम्ही आरोपीची मुलाखत घेताय. म्हणजे एक प्रकारे मीडियावाले जे पत्रकार आहेत ते आरोपीला मदतच करतायत असं वाटत नाही का? त्यामुळं अशा लोकांवर सुद्धा गुन्हाच दाखल व्हायला पाहिजे. मीडियावर गुन्हा दाखल करण्याची किंवा त्या पत्रकारांची चौकशी करण्याची, त्या मीडिया हाऊसच्या संपादक असतील, जे कोणी बुलेटिन प्रोड्युसर असतील किंवा इतर कोणी असतील, त्यांची चौकशी करण्याची हिंमत बीडचे SP किंवा गृह खाता दाखवणार आहे का? चाललंय काय? एक आरोपी फरार आहे, त्याच्या विरुद्ध अनेक गुन्हे आहेत, त्यांनी हातपाय मोडलेत, दात पाडलेत, बॅटने अमानुष मारहाण केली आणि आपण त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय. नालायकपणाचा कळस आहे हो हा. कुठं चालली ही पत्रकारिता? किती रसातळाला जाणार आहे पत्रकारिता? याचा काही विधिनिषेध राहिलाय की नाही? म्हणजे एकीकडे आपण संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्यानंतर ज्या पद्धतीनं माणुसकी मेली आहे किंवा सगळंच काही आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे वगैरे वगैरे जे सांगितलं ना, मग बरं आहे बीडचे हे जे पत्रकार आहेत हे मुंबईत वगैरे नाही आहेत किंवा या मुंबईतले जे आका आहेत त्यांनी प्रत्येकच प्रकरणात अशा आरोपीच्या मुलाखती घ्यायला सुरुवात नाही केली, नाही तर स्वारगेटच्या दत्ता गाडीची सुद्धा अशाच पद्धतीनं मुलाखत घेता आली असती. अनेक प्रकरणामध्ये अशा मुलाखती घेतल्या गेल्या असत्या. त्यामुळं मीडियावाल्यांनी डोकं ठिकाणावर ठेवून काम केलं पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं. निश्चितपणे मीडियामुळं संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय मिळाला आहे. त्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं मीडियानं बाजू लावून धरली त्याच्यामुळे अनेकांवर कारवाई देखील झाली. पण म्हणून आपण कशाही पद्धतीनं मनाला येईल त्या पद्धतीनं जर का फेकाफेकी करून केवळ वातावरण कलुषित करणार असू आणि आरोपींच्या मुलाखती घेणार असू ना, तर अशा मीडियाला पायबंद घातलाच गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, बीड जिल्ह्यातलं जे पोलीस प्रशासन आहे ना, खरोखरच एकदा सगळेच मुळासकट या जिल्ह्याच्या बाहेर हाकलले पाहिजे आणि नव्यांना इथं घेतलं पाहिजे. किंवा जे अनुभवी आहेत आणि जे पैशाच्या मागं नाहीत ना, पोलीस दलामध्ये पैशाच्या मागं नसणारे लोक हे 5-10% असतील, म्हणजे नाही आहेत ना, अशांना आणलं पाहिजे. कारण खोक्या भोसलेनं अमानुष पद्धतीनं 14 दातं पाडले, पोराचा पाय मोडलाय, हरणाची शिकार करायला विरोध केला म्हणून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो. आणि त्याच खोक्या भोसलेच्या सांगण्यावरून जर का दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाविरुद्ध किंवा त्यांच्या कुटुंबाविरुद्ध पोस्कोसारखा गुन्हा ते शिरूर पोलीस स्टेशनचे जे कोणी पोलीस निरीक्षक किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक हे दाखल करून घेतात ना, त्यांचीच अगोदर चौकशी झाली पाहिजे. हो, म्हणजे ज्या माणसाचा हातपाय तुटलाय, ज्याचे दात पाडले गेलेत, त्या आरोपीच्या सांगण्यावरून किंवा त्या आरोपीच्या जवळच्या लोकांकडून जर का क्रॉस कंप्लेंट दिली जात असेल आणि ती घेण्याचा जर का आपण वेडेपणा करणार असू तर पोलिसांच्या भूमिकेबद्दल शंकाच घेतली जाणार. अगोदरच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलीस हे संशयाच्या भूमिकेत आहेत आणि दुसरीकडे पुन्हा परत पोलीस शिरूरच्या या खोक्या भोसलेच्या प्रकरणात देखील संशयास्पदरित्याच वागतायत. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये पोलीस दल असो किंवा मीडियाचे पत्रकार असो, हे अशा बेधुंद आणि अंधाधुंद पद्धतीनं वागतायत ना की त्यांना पायबंदच राहिले नाही, त्यांना कुणाचं व्यसनच राहिले नाही. म्हणजे एखाद्या शोरूममध्ये आमदाराचा PA किंवा त्याच्या सहकाराच्या समोर तिथल्या माणसाला मारहाण होती, बातम्या काय दिल्या जातात, आमदाराच्या PA कडून मारहाण झाली. व्हिडिओ जर का पूर्ण पाहिला असता तर फार बरं झालं असतं. हे अंजली दमानिया यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं. मीडियावाल्याची चूक नाहीये, त्यात अंजली दमानिया यांनी ते ट्विट केलं आणि त्यांनी काय सांगितलं, टाटा शोरूममध्ये घडली घटना, ती घटना टोयोटाच्या शोरूममध्ये घडलेली. बरं, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी एक आमदार प्रकाश सोळंके यांची क्लिप व्हायरल होते की त्यांचा एक कार्यकर्ता जाऊन मारहाण करतोय. अहो, ते प्रकरण 4 महिन्यापूर्वीचं, 5 महिन्यापूर्वीचं आहे. त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला, त्या आरोपीला हायकोर्टानं जामीन फेटाळला. मग आता 5 महिन्यापूर्वी त्या बातम्या दाखवल्यात ना मीडियाने, मग पुन्हा परत सनसनाटी निर्माण करायची काय गरज आहे? 3 महिन्यापूर्वी आमदाराच्या PAच्या समोर जर का एखाद्याला मारहाण होते तर 3 महिने काय तुमचे लोकलचे पत्रकार झोपले होते का? का शोध पत्रकारिता केली नाही, तो व्हिडिओ काढला नाही, आजच का काढला नव्हतं? कारण बीड जिल्ह्याला बदनाम करण्याची सुपारी ही इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतली आहे अशी आता शंका वाटू लागली. आणि पोलीस हे हातावर हात धरून त्यांना सहकार्य करतायत की काय असं आता वाटू लागले. त्यामुळे हे गडे हुए मुर्दे उखाडून विनाकारण बीडची जी बदनामी चालू आहे ना ती सुद्धा आता थांबली पाहिजे. मला वाटतं कुठंतरी वाचण्यात देखील आलं की या सगळ्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये प्रचंड हॅरॅसमेंट, जातीवादाचे आरोप झाल्यामुळं 3-4 इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी थेट चॅनल सोडून दिलं. त्याच्या पाठीमागे त्यांचे अनेक कारणं असतील, त्यांचे यापूर्वीचे कुटाणे देखील असतील, पण अशा पद्धतीनं जर काही इलेक्ट्रॉनिक मीडिया वागणार असेल ना तर हा जो चौथा स्तंभ म्हणून त्याच्याकडं विश्वासानं पाहिलं जातं ना, तो विश्वास भंग पावायला वेळ लागणार नाही. हे मीडिया पर्सनने देखील लक्षात घेतलं पाहिजे आणि जे इथिक्स आहेत ना मीडियाचे ते निश्चितपणे पाळलेच गेले पाहिजे. आरोपींच्या मुलाखती घेता कामा नयेत असं आज तरी आम्हाला वाटतंय आणि या प्रकरणाची चौकशी देखील होणं गरजेचं आहे अशी आमची भूमिका आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.